जय सियाराम मंडळी, मी वर्षा भैरट आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आपण पाहतात वसुंधरा पायीदिंडी 2025 जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य संकल्पनेतून. रामानंद संप्रदायाच्या उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक रामशेज येथून दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी. आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025 या वसुंधरा पायदिंडीचा सलग 15वा दिवस. वसुंधरेच्या रक्षणार्थ जनजागृती करत चाललेली ही दिंडी गावागावातून शहरातून अध्यात्म व लोककल्याणाचा सुंदर मिलाप साधत आहे. शेकडो किलोमीटरचा प्रवास अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने व दिंडीच्या मार्गात वृक्षारोपण करत नाणीजधामच्या दिशेला मार्गक्रमण करत आहे आणि ही दिंडी आनंदाबरोबरच आपल्याला प्रेरणाही देत आहे. चला तर मग आपण पाहूया आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. दुपारी माध्यान्ह पूजा संपन्न झाली व दिंडीतील यात्रिकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला व अल्पविश्रांतीनंतर पुन्हा पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना सुशोभित रथात विराजमान करण्यात आले व ही दिंडी पुढील नियोजित मार्गावर मार्गस्थ झाली.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
वसुंधरा म्हणजे पृथ्वी व तिच्याच आधारावर सर्व जीवसृष्टीचे अस्तित्व टिकून आहे. वसुंधरा आपल्याला मूलभूत गरजा पुरविते. अन्न, पाणी, हवा व तिची नैसर्गिक संपत्ती आपल्या जीवनाला समृद्ध करते. पृथ्वीचे सौंदर्य, तिची जैवविविधता आणि तिचे पर्यावरणीय संतुलन हे समस्त प्राणीमात्रांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आज वसुंधरा अनेक संकटांना तोंड देत आहे. वाढते प्रदूषण, वृक्षतोड, जलसंकट, हवामान बदल यासारख्या समस्यांनी तिची अवस्था बिकट झाली आहे. वाढती लोकसंख्या आणि अनियोजित विकासामुळे पृथ्वीवर ताण वाढत आहे. म्हणूनच वसुंधरेचे संरक्षण आणि संवर्धन करणे हे सर्वांचेच परम कर्तव्य आहे. सर्वांनी वसुंधरेबद्दल जागरूक होणे आवश्यक आहे. छोट्या मोठ्या कृतींनीही आपण पृथ्वीला अधिक सुंदर व समृद्ध बनवू शकतो. वसुंधरा ही आपली माता आहे, तिची काळजी आपली जबाबदारी आहे. चला तर मग वसुंधरेचे रक्षण करूया आणि समृद्ध भविष्यासाठी प्रयत्नशील होऊया. वसुंधरेचे संवर्धन म्हणजे आपल्या स्वतःचे आणि पुढील पिढ्यांचे भवितव्य सुरक्षित करणे आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
आज वाढते प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग, जलसंकट, वृक्षतोड व हवामान बदल यासारख्या गंभीर समस्यांमुळे वसुंधरा संकटात आली आहे व ही जागतिक समस्या झाली आहे. यामुळे वसुंधरेचे संरक्षण ही काळाची गरज बनली आहे आणि ही प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे. त्याच अनुषंगाने तालुका जिल्हा सातारा वाडेफाटा येथे युवांनी माझी वसुंधरा माझी जबाबदारी हे प्रबोधनपर पथनाट्य सादर केले.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पर्यावरण जनजागृतीचा संदेश देत चाललेली ही दिंडी आता कनसे होंडा शोरूम, सातारा हायवे उड्डाणपूल, जिल्हा सातारा या ठिकाणी अल्पोपहारासाठी थांबली आहे. रथाजवळ पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचारे पूजन करण्यात आले व त्यानंतर अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. या अल्पोपहाराचे अन्नदान केले. त्या अन्नदात्यांचे नाव आहे संभाजी किसन कुरे. या पुण्यदायी सेवेबद्दल अन्नदात्यांचे मनापासून आभार.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी.
आजच्या या वसुंधरा पायीदिंडी सोहळ्यात युवा वर्गही अगदी सहजपणे मिसळला आहे. टाळ मृदुंग हातात घेऊन तर कधी पर्यावरणाच्या संरक्षणाचे धडे देणारे फलक हाती घेऊन विविध क्षेत्रातील ही युवा मंडळी तेवढ्याच उत्साहाने या दिंडीत सहभागी झाले आहेत. पर्यावरण संरक्षणाबाबत जनजागृती करण्यासाठी पथनाट्य सादर करतानाही दिसून येत आहे. सोशल मीडियावर रमणारी ही पिढी हाती टाळ घेत आणि मुखी गुरुनाम घेऊन तितक्याच तल्लीनतेने सहभागी झाली आहे. भक्ती, सेवा व तंत्रज्ञानाचा सुरेख संगम साधत आहे. आधुनिक पिढीतील हा युवा वर्ग तंत्रज्ञानाचा सुरेख वापर करतानाही दिसून येत आहे. मिळून मिसळून जगण्याची शिकवणही या दिंडीमार्फत सहज आत्मसात करत आहे. पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या मार्गदर्शनामुळे व सद्विचारामुळे युवांमध्ये अध्यात्माची ओढ वाढत आहे, हे या दिंडीतूनही दिसून येत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
दिंडी आजच्या मुक्कामाच्या ठिकाणी अभयसिंह राजे भोसले सांस्कृतिक भवन, शेंद्रे, तालुका जिल्हा सातारा येथे पोहोचले आहे. दिंडी आगमनाने वातावरण भक्तिभावाने गजबजून गेले. भाविकांनी आनंदात व उत्साहपूर्ण जयघोषात दिंडीचे स्वागत केले. फुलांच्या सजावटीने मंडप सुशोभित करून विशेष मंचही उभारण्यात आला आहे. आकर्षक रांगोळ्या, टाळ मृदुंगाचा निनाद यामुळे सर्वत्र आनंद व उत्साहाचे वारे पसरले आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
अतिशय भक्तिमय वातावरणात पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले व लगेचच वेदमंत्रोच्चारात पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते विधिवत पूजन संपन्न झाले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
मुक्कामाच्या ठिकाणी अन्नदात्यांनी अतिशय उत्तम अशी महाप्रसादाची व्यवस्था केली होती. अतिशय स्वादिष्ट अशा महाप्रसादाचे अन्नदान केले. त्या अन्नदात्यांचे नाव आहे स्मिता धनंजय सरकाळे. या महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचाही समावेश करण्यात आला होता. या गोड पदार्थाचे अन्नदाते आहेत श्रीपाद दत्तात्रय बेलदार. अतिशय मनोभावे अन्नदात्यांनी ही सेवा केली. तृप्ततेची व प्रसन्नतेची भावना निर्माण करणाऱ्या या अन्नदानाची सेवा दिंडी यात्रेत अनमोल ठरत आहे.
योगी राया.
रात्री शेजारती करण्यात येईल व दिंडीतील यात्रिकी येथेच विसावा घेतील. अशा प्रकारे आजचा संपूर्ण प्रवास आपण पाहिला. चला तर मग उद्या पुन्हा भेटूया उद्याच्या सत्रात. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.